काय घ्यायचं तुला? चलो ओमा. काय? काय आहे? कुठं आहे? तिथं आहे. हे बघ, काय घ्यायचं? काय घ्यायचं? नको नाही, नंतर घेऊत ना, नंतर. हे घ्यायचं, हे फुगे घ्यायचे. इकडे बघ, माझ्याकडे, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ ना, पप्पाकडे. हॅलो श्रीजा, ए पिलू, इकडे बघ, माझ्याकडे बघ. कुठं जायचं तुला? कुठं? नको, तू इथं बस. हा, मी जाऊन येतो जेजीला. तरी चालते म्हणजे कसं.
चला आवरा पटपट ताई, चला.
चला चला ताई, चला. चलो चल, ममाला पकडू देऊ नको. चलो, हळू थांब, तिला चल चल चलो. गुड गुड, चला ना.
चल ना, देतो ना तिथं जेजी.
कुठं आहे आई? इकडे बघ, माझ्याकडे बघ. जय करा जेजीला, जय कर. उठ ना, खायचं का तुला? श्रीजा आहे, कपडे भरायली. चल उठ उठ उठ.
जय कर. सुखी ठेव म्हणावं मला. म्हण म्हण, सुखी ठेव, सुखी ठेव म्हण. हा, गुड. हा, वासरू आला कुठं आहे? नको नको, वासरूकडे जाऊ नको. चिखल. इकडे इकडे इकडे. नको वासरूकड. काय घ्यायचं तुला? हा, काय घ्यायचं? हो सांग ना, बॉल घ्यायचा की दुसरं काय घ्यायचं? बाई इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे तर हो घेऊन देतो. इकडे बघ, माझ्याकडे बघ. हो घेऊन देतो. कुठं कुठं? काय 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 घ्यायचं? काय घ्याय? इकडे बघ, इकडे बघ. चल सोड मला, चल चल यायलो, चल. हळू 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 हळू, गाडी यायली पुढे बघ.
साहेब दान करून जागा.
लाव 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 दे, नीट लाव एकदम.
ए तसं ए तसं नको, ते पूर्ण असं तुझ्यासारखं.
कस काढू दे, हा काढू दे. ए भैया चांगलं लाव. अरे बाप रे, श्रीजा इकडे बघ. ओहो <laughs> काय घ्या या आता इकडे बघ, माझ्याकडे बघ. ओके आहेस की? शे नको मा, हेच घेऊत ना. ए पिलू, हे किती छान आहे, गुड आहे बघ ना.
बॉल होते.
हा हे बघ, चला. ओ मा काय नको ना मा, बस झालं की. हे फुगा घेतला ना तुला, हे बघ. हा ते घ्यायचं. <laughs> लॉक खोलू. ए इकडे बघ ना. काय काय करायचं?
ते जम्पिंग जपांग.
नाही का? चल चला, जम्पिंग जपांग खेळू. चला या, चला. तुला फुगा द्यायचा आणि तुला घेतला ना मी. द्यायचा? देऊ नाही ग. आणि तुला घेतला ना आपण फुगा, दुसरा द्यायचा. आणि हे हातात कडं कोण घेतलं तुला? हा, आईनं घेतलं कडं. बरं चला, आपण आता घरी जाऊच बेटा. काय काय घ्यायचं? मा पाणी झाला तुझ्याकड? पाण्यात चालला. आवाज वाढव. डान्स कर श्रीजा.
हाय मैं मर गई, सूली पे चढ़ गई, नो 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 कहना लेकिन हाँ कर गई, दिल तुझको सेंड में तो कर गई रे मैं पतरी की दुल्हनिया.